Good morning all of you. सर्व ऑडियन्सला नमस्कार. बऱ्याच दिवसापासून आपण यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करताना आपल्याला काही अडचणी आलेल्या आहेत. बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा दोन कंपन्या, बरोबर आहे, अशा दोन कंपन्या बघणार आहोत की ज्या की एक स्मॉल कॅप कंपनी आहे, म्हणजे छोटी कंपनी, आणि आपल्याला छोट्या कंपनीकडून आपल्याला परतावा मिळण्याची जास्त शक्यता असते. आपल्या चॅनलवरती आपण बरेच वेळ डिस्कस केलेले, जेवढी छोटी कंपनी आणि त्या कंपनीचं फंडामेंटल जर चांगलं असेल, कंपनी चांगल्या पद्धतीनं काम करत असेल, कंपनी आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीने जर देत असेल तर ती कंपनी आपल्यासाठी चांगली ठरू शकते. तर या कंपनीचं नाव असं आहे, बघू शकतो, लॅप्टिमम इंडस्ट्रीज. छोटी कंपनी आपल्याला मार्केटमध्ये आलेली जास्त दिवसापासून नाही, तर कमी दिवसामध्ये आपल्याला रिटर्न देताना दिसते. 6 महिन्यामध्ये कंपनी काय आहे तर एकदम फ्लॅट दिसते, बरोबर आहे. आणि कंपनी मार्केटला कधी आलेली तर कंपनी मार्केटला 2024, म्हणजे एक वर्ष पकडून चला, 1 ते 1.5 वर्ष कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन झालेली. सध्याची स्टॉकची प्राईस जर बघितली तर आपण 273 इतकी दिसते. आता या स्टॉकवरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता सुरुवातीला, तर त्यावेळेस कंपनी आपल्याला एक या वरच्या दिशेने जाताना दिसत होती, पण आता परत कंपनी आपल्याला डिस्काउंटला दिसते, बरोबर आहे. आता ही कंपनी आपण जर आज जर बघितलं तर आपल्याला 40-43% न काय कंपनी आपल्याला डिस्काउंटला दिसते. आता हा स्टॉक आणि फंडामेंटल चांगलं आपल्या लक्षात आल्याच्या नंतर अशा कंपनीवर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण त्यासाठी माझा एक सल्ला आहे की आम्ही सेबी रजिस्टर नाही आणि कुठल्याही कंपनीला बाय करा किंवा सेल करा असा सल्ला दिला जात नाही. या चॅनलवरती फक्त एक शिकण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे, तर हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक सांगण्याचा उद्देश असतो, माहिती देण्याचा उद्देश आहे. याच्यामध्ये बाय करा किंवा सेल करा, इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू असा सल्ला कुठलाही दिला जात नाही, कारण की ते देणं योग्य नाही आणि ते देऊ शकत नाही, बरोबर आहे. तर त्यासाठी आपणाला कंपनीमध्ये जे सांगतोय ते समजून घेणं किंवा त्याची नोट करून घेणं आणि त्याच्यावर नजर ठेवणं एवढं आपलं काम करणं गरजेचं आहे. बघू शकतो, मार्केट कॅप खूप छोटं आहे कंपनीचं. आपण या कंपनीचं जर आपण स्क्रीनवर जर जाऊन बघितलं तर आपल्याला कंपनीचं फंडामेंटल चेकसुद्धा आपल्याला करता येईल. कंपनीचं आपण जर बघू शकतो, इथं कंपनी कधी लिस्ट झालेली आहे, इनकॉर्पोरेट इन ऑगस्ट 2016, म्हणजे ही कंपनी एक 16पासून कंपनी काम करताना दिसते, बरोबर आहे. 16पासून म्हणजे जवळपास या कंपनीला 8-9 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तेव्हापासून कंपनी आपल्याला मार्केटला काम करताना दिसते. Platinum Industries specialize in मॅन्युफॅक्चरिंग PVC stabiliser, म्हणजे ही कंपनी काय करते तर एक कंपनी पाईपचे रॉ मटेरियल जे असतं ना, जे पाईप बनवण्याचे रॉ मटेरियल असते तेही रॉ मटेरियल पुरवण्याचं कंपनी काम करताना आपणाला दिसते. चांगल्या कंपनीचा न्यूज बघितला तर आपणाला चांगला दिसतो. मार्केट कॅप पण कंपनीचं चांगलं आहे. आपल्याला एक 1500 करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप दिसते. त्याच्यानंतर स्टॉकचा पी बघितला आपल्याला 33चा स्टॉकचा पी दिसतो आणि त्याच्यानंतर ROC बघितलं तर 18% आणि ROE बघितलं तर आपल्याला 13% इतकं या कंपनीचं दिसते. या कंपनीचा आपल्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघायचं आपल्याला कंपनीच्या सेलमध्ये आपल्याला कशा पद्धतीने ग्रोथ दिसते. तर एक सेल बघू शकतो आपण. मार्च 21मध्ये कंपनी आपल्याला 89 करोड इतकं आपल्याला सेल दाखवत होते. त्याच्यानंतर आपल्याला 188 करोड, त्याच्यानंतर 231 करोड, त्याच्यानंतर 264 करोड, 392 करोड आणि एक 405 करोड इतका कंपनीला आपल्याला सेल कधीपासून 2021 ते 2025 पर्यंत आपणाला म्हणजे जवळपास 4 वर्षामध्ये कंपनीनं 89 करोडहून 400वर क्रॉस केलेला आहे. कशामध्ये? सेलमध्ये ग्रोथ आपणाला दिसते. आता छोटी कंपनी म्हटल्यानंतर थोडे अपडाऊनसुद्धा होत असते. सेलमध्ये प्रॉफिटमध्ये थोडंफार कमी जास्तसुद्धा होऊ शकतं. त्यासाठीच तर ह्या कंपन्या रिस्क मानल्या जातात आणि इथंच आपणाला चांगला बेनिफिटसुद्धा मिळण्याची शक्यता असते. तर त्यासाठी बघा, नेट प्रॉफिटवर नजर टाकली, 5 करोडहून कंपनी 18 करोडवर घेतली, किती मोठा जंप घेतला. आणि 18 कंपनीहून डायरेक्ट डबलच्याही पेक्षा जास्त 38 करोड, तिथून लगेच 44 करोड, लगेच 50 करोड आणि थोडंसं आता आपल्याला या काय क्वार्टरलीमध्ये फक्त रिझल्ट कमी आलेला दिसतो थोडासा, 45 करोड इतका आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये दिसतं. तर इयरली जर रिझल्ट बघितला तर इयरली रिझल्ट आल्याच्या नंतर मी परत एक वेळेस अपडेट करेल या कंपनीबद्दल. आपण परत एक वेळेस व्हिडिओ बनवू. चांगल्या पद्धतीची कंपनी तर आणखीन वाढू शकतं आणि वाढल्याच्या नंतर आपणाला बॉटम जे बनलेला आहे कंपनीचा, तर या बॉटमला आपल्याला कंपनी परत मिळणं शक्य नाही. आता बॉरोविंग, कंपनीवर कर्ज पण महत्त्वाचं आहे तितकंच, जितकं कंपनी सेल करते, जितकं कंपनी, तर त्या कंपनीच्या प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीनं आपणाला हे दिसते. आता जर कुठली कंपनी सेल भरपूर करत असेल पण त्या कंपनीवर जर कर्ज जास्त प्रमाणात असेल तर ते प्रॉफिट त्याच्या हाती कमी लागेल, बरोबर आहे. तर कंपनीवर प्रॉफिट जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचं मिळवण्यासाठी कंपनीला कर्जमुक्त राहणं किंवा कमी कर्ज असणं कंपनीवर खूप गरजेचं आहे. या कंपनीवर एक 18 करोड इतकं कर्ज आहे आणि त्यांच्या त्यांचा जर आपण रिझर्व बघितला तर इथंच बघू शकतो आपण रिझर्व जवळपास 329 करोड इतका रिझर्व आहे. तुलनेत केला विचार तर रिझर्वपेक्षा आपणाला कंपनीचं कर्ज खूप कमी प्रमाणात दिसते, म्हणजेच एक नॉर्मल कर्ज आहे म्हटलं तरी चालतं. एक थोडंसं आपण इन्व्हेस्टमेंटचा जर या कंपनीचा भाग लक्षात आणला किंवा डोळ्यासमोर आणला तर प्रमोटरची होल्डिंग आपल्याला किती दिसते, 71 करोड इतकी प्रमोटरची होल्डिंग दिसते, म्हणजे कंपनीच्या मालकाची इतकी आपल्याला या कंपनीवर इन्व्हेस्टमेंट दिसते. त्यानंतर FI जर बघितलं तर 0.59% आणि DI जर बघितलं तर आपल्याला किती 2.79, 2.79 म्हणजे जवळपास 3% जरी म्हटलं तरीही चालतं. आता FIs कमी आहेत, 0.59% इतकंच आहेत, पण डोमेस्टिक इन्व्हेस्टर इथं आपल्याला चांगल्या पद्धतीचे दिसतात. सुरुवातीला डोमेस्टिक पण कमी होतं, सुरुवातीला बघू शकतो आपण इथं एक 268 होतं, पण त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू डोमेस्टिक इन्व्हेस्टरना आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसते. तर कंपनी चांगली हे रिटर्न बी देऊ शकते फ्युचरमध्ये आणि एक कंपनी आपल्याला एका रेंजमध्ये सध्या दिसते, इन्व्हेस्टमेंट करू शकतो, डिस्काउंटला पण आहे, पण असा कुठलाही सल्ला नाही की या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. याच्यावर तुम्ही स्वतः रिसर्च करा, थोडं ॲनालिसिस करा आणि नंतर विचार करा या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो की नाही. या अगोदरही बनवला होता आपण या कंपनीवरती व्हिडिओ, पण तेव्हा ऑलरेडी कंपनीचा आपल्याला ग्रोथ चालूमध्ये होती आणि तेव्हा टॉपवर आपल्याला हा स्टॉक दिसत होता. पण योगायोग अशी की आपल्याला हा परत आपल्याला डिस्काउंटला स्टॉक दिसतो. ज्यांना कुणाला असं वाटलं होतं की इथं ही कंपनी पकडावी आणि तिथं नाही पकडू शकले तर त्यांच्यासाठी हा एक संधी, ही एक सुवर्ण संधी आहे डिस्काउंट म्हणजे मिळणं. तर तुम्हाला जर स्टॉक पसंत आला असेल तरच या स्टॉकबद्दल डिस्कस करण्याचा विचार करू शकता आणि फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपलं फायनल डिसिजन घेऊ शकता. आता बघा, दुसरी कंपनी जर बघितली तर पॅरामाइड टेक्नोप्लास्ट लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो. 165 रुपये लेटेस्ट प्राईज ह्या कंपनीच्या आता सध्याचे चालू 6 महिन्यामध्ये 17% खूप चांगल्या पद्धतीनं रिटर्न आपल्याला दिसून येतो. पण बऱ्याच दिवसापासून बघितलं तर आपण कंपनी व्होलॅटिलिटी थोड्याफार प्रमाणात आहे, पण एका रेंजमध्येच अजूनसुद्धा ही स्टॉक आहे. बरेच काय होतात, छोटे छोटे स्टॉक बरेच वेळेस काय करतात की बऱ्याच दिवस एकाच याच्यामध्ये ट्रेड करताना दिसत, हळूहळू हळूहळू अपडाऊन अपडाऊन थोड्याफार प्रमाणात, पण जवळपास 10-5 टक्क्यामध्येच बरेच दिवस कंपनी खेळते. आता ही कंपनी मार्केटला लिस्ट झाली 23, म्हणजे जवळपास आपल्याला 2 वर्ष कंप्लीट होतो या कंपनीला. आता 2 वर्ष कंप्लीट झालेत या कंपनीला. 2 वर्षापासून आपल्याला रिटर्न किती दिला आहे तर एक 2 ते 3% म्हणजे ना के बराबर, बराबर आहे. आता ही कंपनीचं आपल्याला रिटर्न तर दिला नाही या कंपनीनं जास्त प्रमाणात, पण या कंपनीनं जास्त आपल्याला ही कंपनी गिरावटमध्ये सुद्धा दिसत नाही. का तर कंपनी चांगली असल्याच्या नंतर काय होतं, ते अपडाऊन अपडाऊन थोड्याफार प्रमाणात होतं, 10-5% वर जातं, 10-5% खाली येतं आणि एका कन्सॉलिडेट एकाच रेंजमध्ये आपल्याला काय करते तर कंपनी चालताना दिसते. तर मग आता कंपनी इथं जर एकाच रेंजमध्ये चालताना दिसत असेल तर या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. फंडामेंटल सगळ्या पॅरामीटर सगळ्या कंपनीचं जर परफेक्ट असेल तर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार असा करू शकतो, बरोबर आहे का? तर कुठलीही कंपनी, छोटी कंपनी बऱ्याच दिवस असे जर आपल्याला एका रेंजमध्ये दिसत असेल आणि कंपनीचं काम चांगल्या पद्धतीचं असेल, रिटर्न चांगले येत असतील तर एक दिवस ती कंपनी चांगल्या पद्धतीनं वर जाऊ शकते. पण त्यावेळेस काय होतं की आपल्या हाती लागत नाही, कारण की छोटा स्टॉक असतो ते अप्पर सर्किटमध्ये वरती जातात आणि त्यावेळेस आपण खरेदी करू शकत नाही. तर त्यासाठी संधी हीच असते की आपल्यासाठी जो जेव्हा आपल्याला एका रेंजमध्ये आपल्याला स्टॉक आहे, ज्या लोकांना 2023मध्ये या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची होती पण कालावधीनुसार त्या वेळेस कॅपिटल नसावं किंवा कॅपिटल नसलं, विचार नसला किंवा तेव्हा घेऊ शकलो नाहीत आपण ही कंपनी, तर ती आजसुद्धा घेऊ शकतो की 2 वर्षानंतर त्याच रेटमध्ये आपल्याला ही कंपनी मिळताना दिसते. ज्या कंपनीवर आपल्याला विश्वास होता 1-2 वर्ष अगोदर की ही कंपनी मला घ्यायची होती पण घेऊ शकलो नाही त्यावेळेस कॅपिटल कमी असल्यामुळं, पण आज आपल्याकडे कॅपिटल असेल तर तीच संधी आपल्याला परत 2 वर्षाने आलेली आहे आणि अशी संधी परत परत येऊ शकते आणि परत परत आपल्याला ही संधी येऊ पण शकत नाही, कारण की हे स्टॉक जर चांगल्या पद्धतीने इथून रिटर्न द्यायला सुरुवात झाली तर ही कंपनी आपल्याला मिळूसुद्धा शकणार नाही. तर त्यासाठी या कंपनीवर जर आपण नजर ठेवली तर आपल्या लक्षात येतं की कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे की नाही. आता इनकॉर्पोरेटेड 1997पासून पॅरामाइड मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आपल्याला मार्केटला लिस्ट झालेली दिसते. ही काय करते कंपनी, तर ही एक कंपनी आपणाला केमिकल जे असतं, केमिकलच्या कंपन्या ज्या असतात त्यांचे जे केमिकल लिक्विड पदार्थ लिक्विडमध्ये असतात ते केमिकल, तर ते ठेवण्यासाठी ही कंपनी एक ड्रम बनवण्याचं काम करते. मग ते ड्रम प्लॅस्टिक असेल किंवा फायबर असेल किंवा लोखंडी असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे ही कंपनी ड्रम पुरवण्याचं काम करते सर्व केमिकल्स कंपन्यांना, बरोबर आहे. तर ही कंपनी, या कंपनीचं कामकाज तुमच्या लक्षात आलं असेल, एक ड्रम पुरवण्याचं ही कंपनी काम करते. चांगल्या पद्धतीची कंपनी, एकदम छोटी कंपनी, मायक्रो कॅप कंपनी म्हटलं तरी चालतंय आपल्याला. थोडीशी आपण कॅपिटल टाकून या कंपनीमध्ये सुरुवात करायला काही अडचण येणार नाही, पण त्यासाठी तुम्ही स्वतःचं डिसिजन घेतल्याच्या नंतरच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. बघा मार्केट कॅप बघितलं, फक्त 600 करोड मार्केट कॅप आहे, बरोबर आहे. जितकी कंपनी छोटी तितकाच रिस्क आणि तितकंच रिवॉर्डसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळवू शकतो. पी फक्त आणि फक्त 22चा दिसतो आपल्याला, ROC 14%, ROE बघितलं 11%पर्यंत दिसते. आता कंपनीचं प्रॉफिट बघणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यावरच आपण सगळं कंपनीचं आपण डाटा आपण क्लिअर इथंच करू शकतो की कंपनी सेल करायली आणि प्रॉफिट करायली. 50% आपल्याला इथंच कळून चुकतं की कंपनी कशा पद्धतीनं आहे आणि कुठल्या रेंजमध्ये कंपनी सध्या आपल्याला दिसते.
2020मध्ये मार्च 2020मध्ये कंपनीनं एक 259 करोड आणि आत्ता कंपनी 622 करोड. म्हणजे जर विचार केला तर सातत्य कंपनीनं आपल्याला प्रॉफिटमध्ये ठेवलेलं दिसतं, सॉरी सेलमध्ये कंपनी वाढवताना दिसते. आता प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर इथं बघू शकतो 6 करोडहून कंपनी 27 करोड इतका कंपनीनं प्रॉफिटसुद्धा बनवलेला आहे. आता इथं बघू शकतो 32 करोड, 29 करोड आणि थोडंसं आपल्याला डाऊन जाताना दिसतं. तर मित्रांनो, छोटी कंपनी, फक्त मार्केट कॅप किती आहे? 600 करोड. खूप व्होलॅटिलिटी होऊ शकते कंपनीमध्ये. तर आपल्याला आपण अशा स्टॉकसोबत सतर्क राहणं गरजेचं आहे. आपली मेंटॅलिटी आपण व्यवस्थित ठेवणं खूप गरजेची आहे, कारण की एवढी छोटी कंपनी म्हटल्यानंतर कधी पण अपडाऊन होऊ शकते, तर ते आपल्या लक्षात येणं खूप गरजेचं आहे. आता इथं बघू शकतो बॉरोइंग, कंपनीवर कर्ज किती आहे? 55 करोड इतकं कर्ज आहे कंपनीवर. आणि कंपनीकडे जर रिझर्व्ह बघितला तर 213 करोड इतकं यांच्याकडे रिझर्व्ह आहे. म्हणजे रिझर्व्ह जास्त आहे आणि जास्तच असणं खूप गरजेचं आहे कुठल्याही कंपनीमध्ये. बघा, प्रमोटर असा ठामपणे या कंपनीमध्ये ठामपणे बसलेला आहे धरून. नाही कंपनीमधून आपल्याला सेल कमी केलेला आहे या कंपनीमधून आणि नाही आपलं पर्सेंटमध्ये वाढ केलेली. एक 74.94% म्हणजे 75% प्रमोटरची होल्डिंग आहे, बरोबर आहे. जितकी लागते तितकी प्रमोटरची होल्डिंग या कंपनीमध्ये आपल्याला दिसते स्वतःची. फॉरेन इन्व्हेस्टर किती आहे तर 0.96%, म्हणजे जवळपास 1% आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. आणि किती छोटी कंपनी असताना फक्त 600 मार्केट कॅप करोड आहे कंपनीचं, खूप छोटी असतानाही सुद्धा खूप मोठी आपल्याला रिस्क घेताना दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 2.95% म्हणजे 3% आपण डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये आहेत. बघा, विचार करा, एवढी छोटी कंपनी असताना प्रमोटरची होल्डिंग किती जबरदस्त आहे. आणि पब्लिककडे, पब्लिक म्हणजे तुम्ही आणि आम्ही, आपण सर्वांनी रिटेलरमध्ये पब्लिकमध्ये येतो, फक्त 20 ते 21%. बाकी 80-79% कुणाकडे आहे या कंपनीचा माल तर इन्व्हेस्टर लोकांकडे. म्हणजे ज्या की लोकांना ऑलरेडी माहिती आहे कंपनी कशा पद्धतीनं काम करेल आणि कशा पद्धतीनं कंपनीमध्ये ग्रोथ येण्याची शक्यता आहे. आता नक्कीच आपणाला कळतं की कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट जर चांगली असेल किंवा प्रमोटरची होल्डिंग जर चांगली असेल तर ते स्टॉक चांगला असणार, याच्यावरून आपण ठरवू शकतो. त्याच्यानंतर foreign investor, domestic investor, foreign investor, domestic investor हे छोट्या कंपनीमध्ये येत नाहीत किंवा ह्या कंपनी चांगली नसेल तर या कंपनीमध्ये येत नाही. ज्या कंपनीमध्ये काम चांगलं असेल, ज्या कंपनीचं फ्युचर चांगलं असेल, ज्या कंपनीचा सेल प्रॉफिटमध्ये ग्रोथ असेल, अशा कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याची एंट्री करतात, बरोबर आहे. छोटी कंपनी त्यांनी एंट्री केली याचा अर्थ नक्कीच कंपनीकडून काहीतरी आपल्याला मिळू शकतं. तर आपल्याला ज्या वेळेस आपल्याला 2023मध्ये ही कंपनी घ्यायची होती तेव्हा नाही घेऊ शकलो, पण आज 2025मध्ये आपल्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून चालते. 25 आणि 26मध्ये आपल्याला ही कंपनी आपल्याला त्याच रेटमध्ये दिसते, त्याच आपल्याला किमतीमध्ये आपल्याला आजही सुद्धा मिळते, बरोबर आहे. ज्यांना कोणा पहिले खरेदी करायची होती पण तेव्हा नाही करू शकलो, ही आजही करू शकतो, त्याच रेंजमध्ये आपल्याला स्टॉक मिळताना दिसतो. तर याही कंपनीवर आपण विचार करू शकतो. तुम्हाला दोन कंपन्या मी सांगितलेल्या आहेत, पण काय सांगितलेल्या आहेत, ह्या इन्व्हेस्टमेंट करा असं सांगितलेलं नाही आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये बाय आणि सेल करा असा कुठलाही सल्ला दिला गेलेला नाही आहे, बरोबर आहे. तर त्यासाठी तुम्ही स्वतःचं फायनल डिसिजन घेऊनच तुम्ही विचार करू शकता. माझा चॅनल बनवण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही शिकावं आणि हे तुम्हाला मी ज्ञान माझ्याकडे जे आहे, जे माहिती आहे मला, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं, एवढाच माझा उद्देश असतो आणि त्याच उद्देशानं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच कंपन्यांबद्दल आणखीन जर डिस्कस करत असेल तर तुम्ही या चॅनलला सपोर्ट करा, तुम्ही शेअर करा आणि कमेंट करून मला तुमचे प्रश्न काही असतील तर नक्की विचारा. आपणाला अशाच स्टॉकबद्दल, अशाच कंपनीबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.